श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला घेशील त्याच्या काही तासातच तुझ्याकडे ती मोठी आनंदाची बातमी मी देत आहे. बाळा, तुझे काही मिनिटे जर मला दिलीस, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर मोठे संकट दूर करणारी शक्ती तुझ्यात समाविष्ट होऊन तुझ्यातून ते संकट दूर जाईल आणि तुझ्या जीवनात तुला अपेक्षित आनंद देखील प्राप्त होऊ लागेल. बाळा, माझ्यावर आणि माझ्या शक्तीवर ज्यांचा विश्वास असतो, ज्यांचा विश्वास बसतो आणि जे मनापासून माझी भक्ती करतात त्यांच्याकडे माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. जर तुझ्या मनात ते विचार असतील की तुला ते हवे आहे तर नक्कीच काही काळातच तू ते प्राप्त करशील. बाळा, विनाकारण कुणी कुणाच्याही काही कार्यात अडचणी आणत असेल तर देव तिथे साक्षात येऊन त्या चुका करणाऱ्यांना तो मार्ग दाखवू इच्छितात. कारण तुम्ही ज्या कुणाच्या मधात करत आहात तो प्रत्यक्षात देवाचे ध्यान, पूजन आणि नामस्मरण करणारा आहे. तो भक्ती मार्गावर चालत आहे आणि तो त्याच्या कार्यातून कुणालाही इजा पोहोचवू इच्छित नाही, दुःखी करू इच्छित नाही. अशा कुणाला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल तर देव तिथे प्रत्यक्ष येऊन काहीतरी असे करतात जे अद्भुत चमत्कार घडू लागतात. जे कोणी असा विरोध करत आहे त्यांनी आपल्या जीवनातील तो सुखद वेळ गमावला आहे हे समजावे. कारण देवाचा न्याय तिथेही होतो जिथे तुम्ही देवाकडे काही मागता आणि जर तेच लोक जर कुणाचा विरोध करू लागले तर तिथे शिक्षा मात्र भेटल्याशिवाय राहणार नाही. देवाचा न्याय हा प्रत्येकासाठी समान आहे. तुम्हीही जर स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर होणाऱ्या चमत्कारांवर विश्वास करत असाल, दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी देवाजवळ जर तुम्ही न्याय मागत आहात, तुमच्यासोबत काही तुमच्याच लोकांनी अन्याय केले असतील, जर तुमच्याजवळून काही कारणांनी काही अधिकार हिरावून घेतले असतील जे फक्त सर्वस्वी तुमचे अधिकार होते, किंवा तुमच्याजवळून असे काही लुबाडून नेले आहे जे फक्त तुमचे आणि तुमचेच अधिकाराचे होते, त्या क्षणाला देव नक्कीच तुम्हाला मदत करतील आणि नक्कीच तुमच्यासाठी न्याय होईल. हे विश्वासार्ह आहे, कारण देव कधीही तुम्हाला एकटे सोडू इच्छित नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझा न्याय तुझ्यासाठी येत आहे. तुझी इच्छापूर्ती करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. माझ्यावर तू संपूर्ण विश्वास ठेव. आज मला जर तू टाळले नाहीस तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे चमत्कार रूपाने बरसतील आणि तुझ्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. बाळा, मी तुला कुठल्याही अंधकारात एकटा पडू देत नाही. ज्यांनी कोणी तुझे ते अधिकार हिरावून घेतले आहे, तुझ्याकडून ते अधिकारासह काढून घेतले आहे, ते तुला अधिकार आणि ते सर्व आनंद परत प्राप्त होण्याची वेळ जवळच आहे. निश्चिंत राहा, कारण माझी कृपा आणि माझे आशीर्वाद हे दैवी चमत्काराच्या रूपाने तुझ्याजवळ येणार आहेत आणि तुझा विश्वास अधिक माझ्यावर बसणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कधीही मनातून नैराश्य काढून टाका, कारण देव तुमच्यासाठी कधीही कुठेही कार्य करू शकतात. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात ते देखील तुमच्यासाठी शक्य होऊ लागेल. फक्त विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी देवांची अफाट शक्ती सतत कार्य करत आहे. जर तुम्ही स्वामी देवांवर विश्वास ठेवत असाल तर होय, मी स्वीकार करतो ती शक्ती असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू अशा हंगामात प्रवेश करणार आहे जिथे तुझ्यासाठी आनंद, उत्साह आणि एक प्रगतीचे द्वार खोलल्या जात आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टींसाठी माझी प्रार्थना केली आहे, तुम्हाला ते आर्थिक प्रश्न आहेत, त्यातून तुम्हाला खूप काही त्रास सहन करावा लागला आहे. देव म्हणतात, मी ते सर्व काही त्रास पाहिले आहे, पण मी वेळोवेळी तुला ती मदत देखील केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील आठ मिनिटे हा संदेश ऐकून घे, कारण जेव्हा तू हा संदेश मी पाठवलेला तुझ्यासाठीच असलेला आणि तुझी निवड करून तुला दिलेला, तर तुला ऐकणेही खूप आवश्यक आहे. बाळा, जेव्हा माझे कार्य सुरू होते तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होताना तुम्हाला दिसून येतात. जर तुम्ही माझ्या शक्तीवर विश्वास ठेवत आहात तर निश्चिंत व्हा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमचे जीवन एकटे वाटत असेल की तुम्ही फक्त एकटेच संघर्ष करत आहात, पण ते तसे करणे आणि तसे समजणे, मानणे खूप काही चुकीचे ठरणार. बाळा, मी तुझा हात तेव्हापासून धरला आहे जेव्हा तू या जन्माला आला आहेस. बाळा, आज देखील मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या भक्तीने आणि तुझ्या श्रद्धेने तुझ्यावर प्रसन्न आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ते भेद, त्या कल्पना आणि ते नकारात्मक मी जाणले आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे, तुला निश्चिंत करण्यासाठी आणि पुढील काळात तुझ्यासाठी काय सुख, काय आनंद आहेत हे सांगण्यासाठी. बाळा, निश्चिंत राहा. हे चोवीस तास तुमच्यासाठी खूप काही सुखाचा साठा आणणारे आहेत. जे कोणी माझे प्रिय बाळ त्या आर्थिक संपन्नतेसाठी माझी वारंवार प्रार्थना करत आहे त्यांना मी सांगू इच्छितो की येणारा काळ तुमच्यासाठी सुखद अनुभव, समृद्धी आणि इतके ऐश्वर देणारा ठरेल की तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. आता मी तुमच्यासाठी असा मार्ग मोकळा करून देत आहे ज्यावर चालताना तुम्हाला कधीही कुठेही अडलेले वाटणार नाही. तुमच्यासाठी असा मार्ग तयार करण्यात येत आहे. ते देवदूत जे माझे आशीर्वाद घेऊन तुमच्या मार्गात तुम्हाला उभे भेटतील, कारण ते तुम्हाला ते आशीर्वाद, ते चमत्कार तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्हीही आपल्या पूर्ण काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर पुढे व्हा आणि ते मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार करा, कारण ते फक्त तुम्हालाच प्राप्त होतील. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्या भक्तांना ते सर्व काही प्राप्त होईल. विश्वास ठेवा, तुम्हाला अंधारातूनही मार्ग दाखवण्यात येईल. जेव्हा तुम्ही सृष्टीतल्या या जगतपालकाकडे पाहता तेव्हा तुमच्या मनात उठणारे अनेक प्रश्न असतात. कधी होईल, काय होईल, कसे होईल, खूप काही चिंता तुम्हाला भेडसावत असतात. पण विचार करणे थांबवा आणि विश्वास करणे वाढवा. जर तुम्ही माझ्यावर विश्वास करत आहात तर तुम्हाला कुठेही अंधार प्राप्त होणार नाही. माझा दिव्य प्रकाश सतत तुम्हाला दिसत राहून तुमचा मार्ग अगदी सोपा आणि सहज होईल. जर तुम्ही या प्रकाशात येऊ इच्छित असाल तर होय टाईप करा.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तू माझे परिपूर्ण बाळ आहेस. तुला आता मी असा मार्ग दाखवत आहे, जेव्हा तुझ्या जीवनात जो काही अंधार आहे त्यातून तुला बाहेर पडायचे आहे. मला माहीत आहे कधी कधी मार्ग सुचत नाही, मार्ग दिसत नाही, तुम्हाला खूप काही त्रास होऊ लागतो, पण त्या क्षणाला तुम्हाला एक दिशा दाखवली जाते. ती दिशा आहे भगवंताचे नामस्मरण आणि भगवंताचा मार्ग. जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वासाने पुढे चालू लागता तेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे, दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे करणारे माझे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. जर तुम्ही माझ्यावर विश्वास करत असाल तर तुमच्यासाठी ते सर्व काही घडू लागेल जे तुम्हाला इच्छित आहे, जे तुम्हाला आनंद प्राप्त करून देणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने तोच परिपूर्ण होतो जो माझ्यावर संपूर्ण विश्वास करतो. जर तूही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश तुझ्यासाठीच आहे. बाळा, मी तुला कधीही उपेक्षित ठेवू इच्छित नाही, तुला कधीही मागे ठेवू इच्छित नाही. तू ज्या कार्यात मन लावत आहेस त्यात थोडे अधिक परिश्रम घेण्याची आवश्यकता आहे, कारण जेव्हा तुम्ही ते परिश्रम घेता आणि सर्व काही देवांवर सोपवून निश्चिंत होता तेव्हा तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. काही अनपेक्षित बदल देखील घडून येतात आणि त्यातूनच तुम्हाला तो मार्ग दाखवण्यात येतो जो देवाकडे जाणारा आणि तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण केल्या जाते. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे खूप काही बाळ असे आहेत की त्यांना सेवा केल्या केल्या लगेच फळांची अपेक्षा असते, पण कधीकधी नियोजित वेळ प्रत्येक कार्याला लागतो. जसे एखादे बाळ जन्माला यायच्या आधी त्याला नऊ महिन्याचा तो प्रवास करावा लागतो, तेव्हाच तुम्हाला त्या बाळाचा आनंद प्राप्त होतो. नऊ महिने पूर्ण झाले की बाळ तुम्हाला प्राप्त होते. तर मधला काळ हा तुमचा तो काळ माना, जेव्हा तुम्ही त्या कार्याची प्रगती साधण्यासाठी जे काही प्रयत्न करत असता. जर तुम्ही या प्रयत्नात सफल झालात तर ज्याप्रमाणे मूल घरात आल्यावर आनंदी आनंद होतो, आनंदाची बातमी सर्वत्र पसरते आणि येणारे बाळ हे तुमच्या जीवनात अत्यंत शुभ फळं आणि आनंद देऊ लागते. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळेल. पण कधीकधी थोडा धीर ठेवावा लागेल, काही संयम बाळगावा लागेल. कोणत्याही गोष्टींचा एक निश्चित वेळ आहे, त्या निश्चित वेळेतच ते कार्य पूर्ण होते. तुम्ही कितीही प्रतीक्षा केली तरीही तुम्हाला तो वेळ काढावा लागतो. मग तो वेळ काढताना भगवंताचे स्मरण करा, आनंदी आनंद करून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही रडत खूप काही दुःखी राहून ते कार्य करणार तर त्या कार्यात तीच नकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. त्यापेक्षा तुम्ही विश्वासाने आणि भगवंताच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवून ते कार्य मन लावून केलेत तर तुमची अधिक प्रगती होऊ लागेल. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामी देव तुमच्या प्रत्येक इच्छा ऐकतात. तेव्हा देवाकडे इच्छा करताना चांगल्याच इच्छा मागा. कुणाच्याही विरोधात कुणाच्याही वाईट चिंतन मनात कधीही करू नका. ते नकारात्मक ऊर्जेने भरलेले मन देवाला पसंत नाही. जर तुमच्या मनात कुणाविषयीही आदर असेल, खूप काही चांगल्या भावना असतील तर ते हृदय आणि मन देवाला देखील तुमच्याकडे आकर्षित करेल. तेव्हा निरंतर काही चांगले विचार जे तुम्हाला कुठूनही प्राप्त होतील ते आपल्या मनात ठेवा आणि तुमच्या हृदयात ठेवा. चांगले विचार आणि चांगलं काही करण्याची क्षमता जेव्हा तुमच्यात निर्माण होते तेव्हा ते देवाचेच आशीर्वाद मानून स्वीकार करा. तुमचं सर्व काही चांगलं होताना तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला आज जरी काही कठीण वाटत असेल पण देव निरंतर ते ठेवणार नाहीत, कारण देव तुमच्यासाठी अनेक असे मार्ग उघडून देतील ज्यावर तुम्हाला चालताना सुख, समाधान, प्रेम, आनंद आणि खूप काही पैसा प्राप्त होईल. देव तुमच्यासाठी असे मार्ग खोलू लागतील जे तुम्ही ना कधी विचारात घेतले होते, ना कधी तुम्ही त्याचा विचार केला होता. देवाची अफाट अनंत लीला सुरू आहे. जर तुम्ही त्याचा भाग बनवू इच्छित असाल तर देवाचे ध्यान करा, नामस्मरण करा. तुम्ही देवाकडे जितके वळाल तितकेच तुम्ही अध्यात्माकडे वळाल आणि अध्यात्म हे तुमचे मन शुद्ध करते, पवित्र करते आणि तुमच्या अंतरात्म्याला सुद्धा शुद्ध करते. तेव्हा देवाचे नामस्मरण करायला विसरू नका. Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth जय जय Swami Samarth.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.